मनोर हा जो राज्य महामार्ग आहे याच्या दुरुस्ती संदर्भात आणि वाडा तालुक्यातील कुडूस परिसरातील अन्य जे काही रस्ते आहेत त्यांची वारंवार होणारी जी दुरुस्ती आहे आणि त्यामध्ये होणारं सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदारांचं दुर्लक्ष या संदर्भात या ठिकाणी आयोजित आजचा हा जो रास्ता रोको आहे त्यासाठी उपस्थित स्वाभिमान संघटना ज्यांच्या पुढाकाराने हा रास्ता रोको होतो, त्याचबरोबर उपस्थित महायुतीचे सर्व पदाधिकारी, मी आता कुणाचं वैयक्तिक नामोल्लेख करत नाही, सर्व सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित कुडूस आणि वाडा तालुक्यातील सर्व जनता जनार्दन, सर्वप्रथम आपणास धन्यवाद या रास्ता रोकोसाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. दोन तीन महिन्यापूर्वी सुद्धा याच ठिकाणी हा रास्ता रोको केला होता आणि त्यावेळेस पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी काही आश्वासनं दिली होती, परंतु त्यापैकी एकही आश्वासनाची पूर्तता होताना आपल्याला दिसत नाही. दर तीन चार महिन्यांनी तीन चार महिन्यांनी अशा पद्धतीने या कुडूस नाक्यावर आपल्याला नागरिकांना रास्ता रोको करावा लागतो आणि गेली दहा वर्षे हे सगळं चक्र सातत्यानं सुरू आहे. ज्या सुप्रीम कंपनीने हा निकृष्ट दर्जाचा रस्ता बनवला त्यानंतर त्यांना ब्लॅकलिस्टेड करून या ठिकाणी दुसऱ्या ठेकेदारांना या रस्त्याची दुरुस्ती सोपवली, परंतु जे जे ठेकेदार मिळत गेले त्यांच्याकडनं हवा तसा रस्ता दुरुस्त होत नाही. आता ज्या ठिकाणी सचिन पाटलांनी काही रस्त्यांचे नामोल्लेख केला आणि त्यांच्यावर करोडोचा त्या ठिकाणी कशा प्रकारे रस्ता खर्च केलेला आहे आपण पाहिलं. माझ्या या ठिकाणी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना पण विनंती करेन की आपण केवळ ठेकेदारांवरच टीका न करता आपण पण आत्मपरीक्षण करायला हवं का हे जे चक्र हे थांबायचं कधी. आज आपण बघतो पालघर जिल्ह्यातून बडोदा पनवेल जो हायवे आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा एक भाग आहे, येत्या वर्षभरामध्ये तो पूर्ण होणार आहे. त्यानंतर ठाणे जिल्ह्यातून समृद्धी महामार्ग आता येत्या वर्षभरामध्ये पूर्ण होणार आहे. हे दोन एक्सप्रेसवे या ठिकाणी बनले जाणार आहेत आणि त्यांना कनेक्ट करणारा हा भिवंडी वाडा मनोर राज्य महामार्ग आहे. त्याची जर आपण दुरावस्था बघितली तर या रस्त्याला प्रवास करायला कोणी तयार नाही, मुंबईचे उद्योजक इथे यायला तयार नाहीत, हॉस्पिटलमध्ये पेशंटला जाण्याची काय अवस्था होते ते आपण बघतो. म्हणजे आपल्या शेजारी दोन एक्सप्रेसवे बनतात आणि एक राज्यमार्ग बनायला दहा ते बारा वर्ष झाली, अजून आपण त्या दुरुस्तीमध्येच अडकून पडलोय. मी आपणाला सुद्धा सगळ्यांना विनंती करेन की आपले जे केंद्रीय मंत्री आहेत नामदार कपिल पाटील साहेब, आपले आमदार आहेत भिवंडी ग्रामीणचे शांताराम मोरे साहेब, यांना आपण विनंती करून या राज्यमार्गाचं अपग्रेडेशन जे आहे लवकरात लवकर हा राज्य महामार्ग राष्ट्रीय महामार्ग म्हणून कसा घोषित होईल आणि फोर लेन ऐवजी याचं सिक्स लेन कसं होईल अशा प्रकारचं आपण मंत्री महोदयांना साकडं घालू तरच या भागाची उन्नती होईल. आज इंडस्ट्री यायला तयार नाही, सगळी इंडस्ट्री गुजरातला पळून चाललेली आहे. कुठल्याही प्रकारच्या शैक्षणिक संस्था चांगल्या इकडे आपल्याकडे येत नाही, उद्योगधंदे येत नाही, तरुण बेरोजगार आहेत. यास हे जर सगळं चक्र थांबवायचं असेल तर हा जो मार्ग आहे हा प्रामुख्याने राष्ट्रीय महामार्ग झाला पाहिजे, त्याला भरघोस निधी मिळाला पाहिजे. आपल्याकडे आज नरेंद्र मोदींसारखे पंतप्रधान आहेत, विकसित भारत संकल्प यात्रा आपण गावोगावी बघतो. आज देश तिसऱ्या क्रमांकाची महासत्ता बनलाय आणि आपण भांडतो, आपण रस्त्यावर उतरतो कशासाठी, तर रस्त्यावरचे खड्डे भरण्यासाठी. ही शोकांतिका कुठेतरी थांबली पाहिजे, या रस्त्याचं अपग्रेडेशन झालं पाहिजे, राष्ट्रीय महामार्गामध्ये रूपांतर झाले पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. सत्तर कोटी आता दुरुस्तीला दिले, दरवर्षी सत्तर, दरवर्षी त्याच्यामध्ये दहा दहा कोटी रुपये वाढतील, ऐंशी नव्वद, याच्याने काहीच फरक पडणार नाही. या ठिकाणी सुप्रीमचं जे काही भांडण असेल ते मिटवून लवकरात लवकर या ठिकाणी नवीन रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा झाला पाहिजे. ठेकेदारांवर बराच या ठिकाणी उहापोह होतोय, मी अजून योगेश भाऊ आपणास विनंती करेन की आता सत्तर कोटी रुपये आले, पुन्हा जर एखादा ठेकेदार बिलो दहा वीस टक्क्यांनी तो जर रस्ता भरणार असेल, टेंडर भरणार असेल तर पुन्हा हीच अवस्था आहे. मग आपलं लक्ष त्या ठिकाणी पाहिजे की पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना मी विनंती करेन की बिलो टेंडर कोणाचंच मंजूर करू नका, ऍज it is करा किंवा त्यांना अबव टेंडर द्या, परंतु रस्ता तुमच्या टर्म अँड कंडिशन मध्ये पाहिजे तसा बनवून घ्या. दहा आणि वीस टक्के बिलोनी किंवा बावीस टक्के बिलोनी आपण रस्त्याचा ठेका देता, कशा पद्धतीने तो ठेकेदार रस्ता करेल? आणि बाकी टक्केवारीचं गणित हे सर्वसामान्य जनतेला पण माहिती आहे. ठेकेदाराचे वीस वीस टक्के बिलो आणि त्याच्यावर अजून किती टक्के बिलो जावं लागतं त्याला, पन्नास टक्के मध्येच आपण त्या ठेकेदाराला काम करायला होता, कशा पद्धतीने रस्ता तयार होईल. म्हणून माझी आपणास विनंती आहे की आता येणारं जे दुरुस्तीचं टेंडर असेल ते कृपया आपण बिलो कुणाचंच पास करू नका, ऍज it is आणि तुमच्या टर्म अँड कंडिशन मध्ये त्या ठिकाणी काम करून घ्या. आणि माझी सुद्धा कार्यकर्त्यांना आणि सर्व या पदाधिकाऱ्यांना, सत्ताधारी पक्षाचे आपण पदाधिकारी आहोत, आपण आपल्या मंत्री महोदयांना आमदारांना सुद्धा या ठिकाणी लक्ष घालून रस्ता हा थातुरमातुर दुरुस्त करता आम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचा नवीन रस्ता हवा आहे, अशा प्रकारची मी या ठिकाणी मंत्री महोदयांना आणि आमदार साहेबांना पण विनंती करतो. आणि भविष्यामध्ये एस्टिमेट प्रमाणे चांगल्या दर्जाचं काम होईल या दृष्टीने पहा, ह्या चिनगर रोडला आपण बघा किती वर्ष झाली, दररोज दररोज जीव मुठीत धरून या ठिकाणी वाहन चालक प्रवास करतात, विद्यार्थी दररोज या ठिकाणी पाच हजार विद्यार्थी शाळेमध्ये जातात, जीव मुठीत धरून त्यांना प्रवास करावा लागतो, रस्त्याला साईड पट्टीच नाहीये. आणि मी पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना विनंती करेन की आपण कुडूस पासून देवघरपर्यंत एकदा प्रवास करून दाखवा, कुडूस ते देवघर या रस्त्यावर काय अवस्था आहे ती. म्हणजे जग तिस भारत तिसऱ्या क्रमांकाची महासत्ता होतोय आणि तुम्ही प्रवास करून दाखवा आमच्या देवघर रोडला, ही शोकांतिका आहे आज. आणि अशाच पद्धतीची सगळी परिस्थिती, डाकिवली रस्त्याला जा, केलठणला जा, कोंडल्याला जा, इथं पायाभूत सुविधा आमच्याकडे नाहीत आणि आम्हाला आपण म्हणतो देश महासत्तेकडे वाटचाल करत आहे. याचं कारण तर आपलं हे डिपार्टमेंट आणि अशा प्रकारचे काम करणारे ठेकेदार आहेत. मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करेन की जे येणारा जो निधी आहे त्याच्या रुपयाने रुपयाचा चांगला विनियोग झाला पाहिजे या दृष्टीने आपण कृपया प्रयत्न करावेत. या ठिकाणी जमलेल्या सर्व रास्ता रोकोसाठी आलेल्या नागरिकांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.